हे सुंदर भागवत शास्त्र व्यास महर्षींनी शुकदेवांना त्या ठिकाणी दिले. मग सुत महाराजांना अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीवर्यांनी प्रश्न विचारला, हे दिव्य ज्ञान देत असताना त्यांची भेट कशी झाली हे कृपा करून तुम्ही आम्हाला सांगा.
लक्ष्मी शरणधर सीतापती रघुवीर राधा गोविंदा. लक्ष्मी शरणधर सीतापती रघुवीर राधा गोविंदा. राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा.
टाळी टाळी.
राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा.
लक्ष्मी शारंगधर सीतापती रघुवीर राधे गोविंदा. लक्ष्मी शारंगधर सीतापती रघुवीर राधे गोविंदा. राधे गोविंदा रखुमाई पांडुरंगा. राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा.
टाळी टाळी. हरी
सीतापती रघुवीर राधा गोविंदा. लक्ष्मी शरणधर सीतापती रघुवीर राधा गोविंदा.
बोला बोला.
लक्ष्मी शारंगधर सीतापती रघुवीर राधे गोविंदा. लक्ष्मी शारंगधर सीतापती रघुवीर राधे गोविंदा.
लक्ष्मी शरणधर सीतापती रघुवीर राधा गोविंदा.
जय हो.
राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा. राधा गोविंदा
टाळी टाळी.
शारंगधर सीतापती रघुवीर राधे गोविंदा. लक्ष्मी शारंगधर सीतापती रघुवीर राधे गोविंदा. राधे गोविंदा
रखुमाई पांडुरंगा. हो राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा. एक साथ, एक, एक, एक.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
जोरसे विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 मी विठ्ठलाचा.
माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठला. हे अर्धे अर्धे पुढचे तेवढेच म्हणते, अर्ध्यापासून पलीकडे माता मंडळी म्हणतात नको बाई, त्यांनाच गुत्त दिले. असं नाही करायचं, सगळ्यांनी सामील व्हायचं भजनात. भजन सुरू झालं, नामजप सुरू झाला ना, भगवंत डोळ्यासमोर आला पाहिजे. काय ताकद आहे बघा ना. दोन बुड्डे, किती बुड्डे? दोन दोन बुड्डे उठले लगेच डान्स करू लागले की नाही. भाव आहे मनातला, तो प्रगट करता आला पाहिजे. हा सुंदर. आपण एक कथा पाहतोय. ही कथा आहे सुत महाराज शुनकादिक ऋषी यांचा संवाद, आणि त्या संवादातून नवीन कथेला उगम होतोय. कोणती कथा? तर व्यास महर्षींनी शुकदेवांना हे दिव्य भागवत कसं दिलं. सुत महाराज अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीवर्यांना सांगू लागले, ऐका ऋषीवर्यांनो, व्यास महर्षी या व्यास महर्षींनी सुंदर त्या ठिकाणी एक नाही दोन नाही अनेक पुराण निर्माण केले. व्यास महर्षी कुणाचा अवतार आहे माहिती आहे? व्यास महर्षी भगवंताच्या चोवीस अवतारातला एक अवतार आहे, सतरावा अवतार. याच्या आधी तुम्ही हजार वेळेस ऐकला असेल, पण काय सांगा महाराज, किती वेळेस जरी कथा ऐकली तरी पुन्हा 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 ही कथा ऐकूच वाटते. कारण पुनी पुनी कितनी हो सुनी सुनाई, पुनी पुनी कितनी हो सुनी सुनाई, पुनी पुनी कितनी हो सुनी सुनाई. ऐका ऐका, पुन्हा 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 ही कथा ऐकूच वाटते. एवढी गोडी याच्यामध्ये, कितीही जरी ऐकलं तरी पोट भरत नाही, पुन्हा ऐकावंच वाटते. दिल की हो सुनी सुना
पुरी पुरी कितनी हो सुनी सुनाई, पुरी पुरी कितनी हो सुनी सुनाई.
किती आहे महाराज, किती ऐका तरी पुन्हा आपण दररोज तुम्हाला जांबून जर दिले तर खाताल का? नाही, मी देणार नाही तुम्हाला लगेच, पण जांबून जर दिले तुम्हाला दररोज दररोजच पाच वाट्या दररोज खाताल? बरं, ज्वारीची बाजरीची भाकर दररोज दिली तर, ज्वारीची बाजरीची भाकर दररोज दिली तर खाणार आपण. तशी आमची कथा आहे महाराज, किती सांगा महाराज आवडतेच. अशी असणारी सुंदर कथा सुत महाराज शौनकादिक ऋषीला सांगत असताना सुंदर नवीन कथेचा उगम होतोय आणि या कथेमध्ये सांगू लागले काय की व्यास महर्षी यांचं चरित्र आलंय. भगवंताचा सतरावा अवतार. या भागवत महापुराणामध्ये किती अवतार बघायचे आपल्याला? आ चोवीस अवतार पाहायचे. चोवीस अवतारामधला सतरावा अवतार कोणाचा आहे? व्यासांचा आहे. चोवीस अवतार आहेत आणि या चोवीस अवतारातील सनकादिकाचा एक अवतार आहे. ते तर चरित्र कालच बघितलं तुम्ही, बघितलं की नाही? हो बघितलं महाराज. नंतर वराह भगवंत, नंतर नारद, नर नारायण, कपिल दत्त, यज्ञ, ऋषभदेव, पृथु, मत्स्यकूर्म, धन्वंतरी, मोहिनी, नरसिंह, वामन, परशुराम, व्यास, राम, बलराम, श्रीकृष्ण, हंस, बुद्ध, हयग्रीव आणि कली. असे किती काय माहित महाराज, एवढ्या स्पीडने सांगत असतील का? चोवीस. या चोवीस अवतारातील सतरावा अवतार कोणाचा? आमच्या व्यास महर्षींचा आहे. आणि सतरावा अवतार या व्यास महर्षींचं चरित्र असं आहे की या व्यासांनी त्या ठिकाणी अनेक पुराण केले, सतरा पुराणांची रचना केली. नंतर महाभारतासारखा सुंदर एक ग्रंथ निर्माण केला. तरी मनाला समाधान प्राप्त झालं नाही. का नाही झालं प्राप्त? तर ऐका, काही काही लोकांचं असंच असतं पहा, समाधानी कधीच नाहीत राहत. भगवंतानी जे दिले त्याच्यात समाधान मानलं पाहिजे, असं माझं तरी मत आहे. बरं खरंच सांगा, भगवंतानी किती दिलंय हो तुम्हाला? किती दिलंय? भरपूर दिलंय. अहो काही काही लोक असं आहेत त्यांचा उदरनिर्वाह भागवता येत नाही त्यांना. हे किट्टी फोडणारे असतात ना, ते काय किट्टीच म्हणतात का त्याला? हे रस्त्याचे काम सुरू असतात पहा. आ हा, ते दगड फोडितात ना, त्या महिला असतात काही, त्यांचे बाळ एखाद्या टोपलीत त्याच्या तिथं जवळच असतात पडलेले पहा, तसेच पांघरून टाकलेलं नाही, झाडाला कुठतरी बांधलेलं, हे केलं, ते लगेच इथं उन्हामध्ये ते कसलं जीवन आहे हो त्यांचं. भगवंताने तसं तर नाही ठेवलं आपल्याला. किती आनंदात भगवंताने आपल्याला ठेवलेलं आहे. त्याचे कितीतरी उपकार मानायला पाहिजे, किती उपकार मानायला पाहिजे. हो, भगवंत जो आपल्यासाठी एवढं सुंदर त्याने आपल्यासाठी दिलं, कधी मोबदला मागितलं का भगवंताने? तुम्ही पाच दिवस जर इथं काम केलं काही, अंगदने आपल्याला त्याच्या शेतात कुठं कामाला जर ठेवलं, पाच दिवस झाल्या सहाव्या दिवशी त्याच्याकडून आपण पगार घेऊ का नाही? त्याला म्हणणार नाही नाही, सहा दिवस तुझ्या शेतात ज्वारी काढली, सगळं काम केलंय, आम्हाला त्याचा रोजगार पाहिजे. माझ्या भगवंतानी एवढं दिलं आपल्याला. भगवंतानी कधी विचारलं का हो तुम्हाला की हे सगळं मी तुला दिले, बरं कोणाचं हे सगळं, कोणाचं आहे? हा? मेरा आपकी कृपा से, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है. मेरे
आपकी कृपा से सब काम हो रहा है. मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है.
करते हो तुम कन्हैया, करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है.
मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है. मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है.
पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है.
मेरी नाव चल रही है, मेरी नाव चल रही है. मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है.
पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है.
पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है.
हैरान है जमाना, मंजिल भी मिल
हो हैरान है जमाना, मंजिल भी मिल रही है.
करता नहीं मैं कुछ भी, करता नहीं मैं कुछ भी, सब काम हो रहा है. मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है.
मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है. मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है.
तुम साथ हो कन्हैया, किस चीज की कमी है?
तुम साथ हो कन्हैया, किस चीज की कमी है?
किसी और चीज की दरकार ही नहीं है.
किस और चीज की भी तकरार भी नहीं है.
तेरे साथ से बुला.
ऐका ऐका, काय वाक्य आहे? तो भगवंत सोबत असला, तो भगवंत जर आपल्या सोबत असला तर कुठल्याच गोष्टीची कमी पडत नाही. त्याच्या कृपेने सगळं होऊन जातं, काहीच कमी पडत नाही. तेच महाराज म्हणतात काय?
तुम साथ हो कन्हैया, किस चीज की कमी है? किसी और चीज की भी दरकार भी नहीं है. तेरी प्रेरणा से ही, तेरी प्रेरणा से ही कमाल हो रहा है. मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है.
मेरी मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है. आपकी कृपा से सब काम हो रहा
ओ करते हो तुम कन्हैया, करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है. मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है. मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है.
मेरा काम हो रहा है, सब काम हो रहा है, सब काम हो रहा है.
पाठ झालं. मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है. त्याच्या कृपेने सब सगळं काही चला सांगतो, आहे थोडा वेळ म्हणून, तसा वेळ खूप कमी, लगेच आहे. ऐका, हा ऐका, एक म्हातारा माणूस, खूप म्हातारा, ऐका ऐका, इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या. एक खूप म्हातारा माणूस हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होता आणि त्याला चिकून गुन्हा झाला. काय त्याला चिकन गुन्हा झाला आणि चिकून, त्याच्यामुळे चिकून म्हणलं होतं मग अगोदर. हा ते शब्द जरा बरोबर नाही, चिकन गुन्हा नाही म्हणून वाटत, गुनिया आणि चिकन ते बरोबर नाही वाटत, म्हणून चिकून गुन्हा म्हणलो मी. तर चिकून गुन्हा झाला, कसा तरी वाचला. आठ लाख रुपये बिल झालं. द्यायचं घ्यायचंय, सांगायला काय अडचण आहे. किती? आठ लाख रुपये बिल झालं. आणि डॉक्टर साहेब म्हटले, बाबा खूप मोठ्या रोगामधून तुम्ही वाचलात, पण आता काही घाबरायचं काम नाही. हे बिल म्हणे, बिल बघितलं किती? आठ लाख रुपये. घळाघळाच अश्रू आले, एवढे अश्रू आले, एवढे अश्रू आले. तेवढे त्याचे दोन मुलं, एक डॉक्टर आणि एक वकील, दोघे जवळ. बाबा काय रडता, आम्ही आहे ना, मला आठ लाख रुपये पॅकेज महिन्याला येते. दुसरा म्हटला चिंता करू नका, मी एकटाच भरून टाकतो. तरी बी म्हाताऱ्याच्या डोळ्याला दोन दोन अश्रूच्या धारा, दोन दोन अश्रूच्या धारा. त्या दोघांना सांगितलं, तुम्ही काय करा, थोडंसं बाजूला जा, बाबांना बोलतो थोडंसं, आणि काही घाबरू नका, काही कमी जास्त करू. कोण म्हटलं? डॉक्टर साहेब. डॉक्टर साहेब म्हटले, बाबा काय झालं एवढं तुम्हाला रडताय तुम्ही, डोळ्यातून दोन्ही अश्रू का बरं? आठ लाख रुपये बिलामुळं काय अडचण नाही, तुमच्या मुलाचे माझे चांगले संबंध आहेत. हे असंच बोलणं असतं बरं का, लक्षात असू द्या. तुमच्या मुलाचे माझे चांगले संबंध आहेत, एक दीड लाख रुपये अजून कमी करतो, म्हणजे किती, साडेसहा पर्यंत आपण करू व्यवस्थित. तरी बी म्हातारा रडायचं काही थांबानाच. पुन्हा प्रश्न विचार, काय झालं नेमकं ते तरी सांगा ना, दीड लाख कमी केले ना. नाही म्हणले, काय सांगावं तुम्हाला डॉक्टर साहेब, काय सांगावं डॉक्टर साहेब, अहो तुमच्या हॉस्पिटलमध्ये किती दिवस राहिलो मी? दहा दिवस राहिलो, तर त्याचं बिल किती झालं? आठ लाख रुपये झालं. त्याच्यातले पुन्हा दीड लाख तुम्ही कमी करायला, याच्यामुळे मी रडतच नाही. आठ दिवसा दहा दिवसाचे तुम्ही आठ लाख रुपये बिल केलंय, दहा दिवसाचे तुम्ही साडेसहा लाख रुपये माझ्याकडून घेऊन राहिला. माझ्या भगवंताने आतापर्यंत मला किती आनंदी ठेवलं, एक रुपये माझ्या देवाने अजून घेतला नाही. त्या भगवंताने एक रुपये न घेता एवढं सुंदर मला जीवन दिलंय, म्हणून त्या भगवंतासाठी माझ्या डोळ्यात अश्रू येत नाही. असं सुंदर चरित्र आपल्याला बघायचंय.